तो नारायण शेणवी आणि हेन्री ऑक्सिंडेन एका अभूतपूर्व घटनेचा साक्षीदार होण्यासाठी मुंबईवरून रायगडकडे निघाले. १३ मेला ते चौलला पोहोचले. चौलला त्या बंदरावर संध्याकाळी त्याच्या एक गोष्ट लक्षात आली, त्या हेन्री ऑक्झंडनच्या सूर्यास्ताच्या आधीच इथल्या वेशी बंद होत आहेत. त्याने ना तिथं थोडीशी चौकशी केली. त्यावेळी तिथं त्याला कळालं की महाराजांच्या पराक्रमाच्या दहशतीमुळे इथल्या ज्या वेशी आहेत त्या सूर्यास्ताच्या आधीच बंद होतात. त्यावेळी त्याला तिथं अंदाज आला की आपण कोणाला भेटायला जातो. १३ मे नंतर तो १९ मेला पाचाडला पोहोचला. म्हणजे छत्री निजामपूर मार्गे तो पाचाडला पोहोचला. पाचाडला पोहोचल्यावर त्याला कळालं की महाराज गडावर नाहीयेत. महाराज कुठे गेलेत तर प्रतापगडी तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी महाराज गडावर गेले. म्हणजे महाराजांनी तुळजाभवानीला ३ मन सोन्याचे छत्री अर्पण केले महाराजांनी. २२ मेला महाराज गडावर आले आणि त्या हेन्री ऑक्झंडनला गडावरून बोलणं आलं. म्हणजे २२ मेला तो रायगडावर चढायला लागला. तो म्हणतोय की हा गड फितुरी खेरीज जिंकणं अशक्य आहे. या गडावर महाल, राजदरबार सगळे मिळून एकूण ३०० इमारती आहेत असं तो लिहून ठेवतोय रायगडाबद्दल. रायगडावर तो राहिला आणि २६ मेला महाराजांच्या हेन्री ऑक्झंडेन.